मनवेल या गावातील रहिवासी एक सत्तेचाळीस वर्षीय महिला ही दिनांक सात february रोजी सकाळी आठ वाजता आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या महिलेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही महिला कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात दिनांक अकरा february मंगळवार रोजी दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. मनवेल या गावात सेवंतीबाई रुमला बारेला वय सत्तेचाळीस ही महिला कुटुंबासह आपल्या घरी होती. दरम्यान सदर महिला रागाच्या भरात आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही महिला कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे करीत आहे.